नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, प्रत्येक बांधकाम कामगारांना आता स्वतःचं घर मिळणार आहे, कारण यासाठी शासनाकडून अटल बांधकाम कामगार आवास योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक बांधकाम कामगारांना घरकुल बांधण्यासाठी दोन लाख रुपये अनुदान दिलं जातं. आता यासाठी मित्र हो, अर्ज नेमका कुठे करायचा आहे, यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अटल बांधकाम कामगार आवास योजना. याचा उद्देश जो आहे तो म्हणजे ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात नवीन घर बांधण्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी आपल्याला दोन लाख रुपये अनुदान दिलं जातं. आणि त्याचबरोबर मित्र हो, असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी देखील शासनाकडून आपल्याला अनुदान दिलं जातं. मित्र हो, बांधकाम कामगार म्हणजे फक्त गौंडी काम करणारेच नाही, तर कार्पेंटर काम करणारे असतील, त्याचबरोबर जे कोणी प्लंबिंगचं काम करतात ते देखील बांधकाम कामगारांमध्ये येतात. त्याचबरोबर इलेक्ट्रिशियनचं जे काम करतात म्हणजे घरामधील जे लाईट फिटिंगचे कामं करतात ते देखील बांधकाम कामगारांमध्ये अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत या घरकुल योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आता यासाठीचा मित्रो जो लाभ आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळकडून दीड लाख रुपये अनुदान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पण मित्रो यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे, दोन लाख रुपये अनुदान आपल्याला अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी दिलं जातं. त्यानंतर आता मित्र हो, पात्रता नेमकी काय लागणार आहे, तर नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगार म्हणजे तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडे तुमची बांधकाम कामगार असल्याची नोंदणी असणं आवश्यक आहे. असेच लाभार्थी अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर मित्र हो, पात्रतेचं जे निकष आहे ते म्हणजे स्वतःच्या अथवा पती किंवा पत्नीच्या नावावर राज्यात अन्यत्र पक्के घर नसावे. म्हणजे जे कोणी बांधकाम कामगार अर्ज करणार आहेत त्या अर्जदार बांधकाम कामगाराच्या नावावरती किंवा त्यांच्या पत्नीच्या नावावरती पक्क घर नसलं पाहिजे, तरच तुम्हाला या अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर मित्र हो, आता यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, म्हणजे आपल्याला या घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत हे जाणून घ्या. त्यामध्ये सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले ओळखपत्र, म्हणजे तुमच्याकडे कामगार स्मार्ट कार्ड असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार असल्याचं जे स्मार्ट कार्ड असतं ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार असल्याची नोंदणी जी आहे ती नोंदणी तुमची सक्रिय म्हणजे चालू नोंदणी असणं आवश्यक आहे. जी रिन्युअल केलेली असेल ती नोंदणी तुमची असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्याकडे कामगार स्मार्ट कार्ड असलं पाहिजे. त्यानंतर मित्र हो, अर्जदाराचा आधार कार्ड, त्याचबरोबर सात बारा किंवा मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र. आता सात बारा जे आहे ते म्हणजे मित्र हो तुमच्या जागेचा जो काही सात बारा आहे तो तुम्हाला त्या अर्जासोबत जोडावा लागतो. त्यानंतर पासबुक जे आहे ते मात्र तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स अर्जासोबत जोडा, कारण डीबीटी अंतर्गतच आपल्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा केले जातात. त्यामुळे बँक पासबुकची झेरॉक्स जोडताना लक्षात ठेवा, तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जोडायला विसरू नका. आता मित्र हो, यासाठी अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे हे पहा. तर जिल्हा कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ. तर आपल्या जिल्ह्याचे जे काही महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ आहे या ठिकाणी आपल्याला आपल्या जिल्हा कार्यकारी अधिकाऱ्यांकडे आपल्याला अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा जो अर्ज आहे तो करावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची छाननी पूर्ण केल्यानंतर, तुमच्या अर्जाची तपासणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. तर मित्रो, अशा प्रकारे बांधकाम कामगारांना स्वतःचं घर मिळावं यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे अटल बांधकाम कामगार आवास योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर तो अर्ज नेमका कुठे करावा लागतो, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागतात, पात्रता नेमकी काय लागते, या संदर्भातील ही होती सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती. ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते मला टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.